तुम लढो हा कुपडे सांभाळ तसं सा आता तसं नाहीये तुम लडो हा कॉन्ट्रॅक्ट सांभाळ भारतीय जनता पार्टी मध्ये मी तीस वर्ष लानाचा मोठा सर्वसामान्य कार्यकर्त्याची भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा विधानसभेला आपल्या मागे उभा होता तुमच्या दिवशी त्या पोपट वेगळेची थोडी व्हिडिओ पाहिली पोपट वेगळी <laughs> ते म्हणाले की कार्यकर्त्यांनी लढलं पाहिजे आम्ही आमचं जोबावरती लढलं पाहिजे कार्यकर्त्यांनी उभं राहायला पाहिजे अरे कार्यकर्त्यांनी उभं राहायला पाहिजे कार्यकर्त्यांनी लढलं पाहिजे किती दिवस तू स्वतंत्र की जर तलेगाव नगर परिषदेमध्ये सर्वसाधारण पुरुष म्हणून जर या आरक्षण आलं स्वतःला लढाव आपण बेळेगाव मध्ये तरी एखाद्या वार्डात लढावं आपण लढायचं ना आपण लढवायला लावायचं चांगलं निरवायचं हे पूर्वी म्हणायचे तुम कभ, तुम लढो हा कपडे सांभाळे तसं सा आता तसं नाहीये तुम लढो हा कॉन्ट्रॅक्ट सांभाळ भूमिका ज्यांना स्वतःचं अस्तित्व टिकवायचंय किंवा ज्यांना स्वतःची दुकानदारी चालवायची असे काही भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी सर्वसामान्य भाजपच्या कार्यकर्त्या देखील गरज करायची किंवा उचकवण्याचं भडकवण्याचं काम करताय माजी मंत्री बाळाभाऊ वेगडे आजही कधी कधी मी त्या विधानसभेच्या निवडणुका पाय भाषण ऐकतो गाडी असल्या मोबाईल आता हल्ली खरान मोबाईल सोशल मीडिया ते म्हणाले साहेब मला वाचवा असं मी म्हणालो मला वाचवा आता ते म्हणायला लागले आता मला तरी वाचवा हा नियतीचा खेळ हा नियतीचा खेळ तुम्ही चांगल्या नीतीमंत्री सहा महिनापूर्वी असता तुमचा देखील भारतीय जनता पक्षाने मोठा केला असता तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये नेत्यांना जाऊ माझ्या ने विरोधात जे जे काही सांगितलं ते सगळं मला सांगतात ते मला भेटत असतात मंगळवार दुधार मी मुंबईला विधानसभेमध्ये किंवा विधानसभा अधिवेशनामध्ये भेटले की सगळं सांगतात की यांनी काय काय पराक्रम केले यांनी काय काय तुझे गुण गायले म्हणून मला तुम्हाला देखील सांगायचंय माझी मंत्री बाळाभाऊ हेगडे आणि पोपट भेगडे म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही भारतीय जनता पार्टी मध्ये मी तीस वर्षाचा सर्वसामान्य कार्यकर्त्याची भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा विधानसभेला आपल्या मागे उभा होता नेते नव्हते मान्य ने आणि आजही नेते काय नसतील कमर्शिय नेते नसतील परंतु मला एवढ्या मोठ्या संख्येनं तुम्ही सहकार्य आला मला एकच विनंती तुम्हाला करायची मला तुम्हाला परवानगा न्याय द्यायचा मला कुणाला तरी सरपंच करायचंय ग्रामपंचायत सदस्य आहे पंचायत समिती समजून ही ताकद आणि माझा स्वार्थ जर माझ्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता असेल तर कुणाच्या पोटामध्ये माहिती दुखती कुणाला दुनी शेळकीची अडचण होती हे तालुक्यातल्या सर्व सामाने जिल्ह्याला देखील माहिती